नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, कारण युट्यूब चॅनलवरती तुम्हाला इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना ही व्हिडिओ क्वचितच बघायला मिळणार आहे. कुठल्याच युट्यूब चॅनलवरती तुम्हाला या प्रकारची व्हिडिओ बघायला मिळणार नाही, कारण आपण आज व्हिडिओ बनवलेले हे अंतर्गत मूल्यमापनावरती सर्व विषयांचं अंतर्गत मूल्यमापन, भाषा विषय, गणित विषय, विज्ञान विषय, समाजशास्त्र, इतिहास असेल, भूगोल असेल, या सगळ्या विषयांच्या अंतर्गत मूल्यमापनावरती आज आपण चर्चा करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला वीस पैकी वीस मार्क अंतर्गत मूल्यमापनावरती मिळाले पाहिजेत. मित्रांनो, काय होतं माहितीये का, बऱ्याच मुलांना लेखी परीक्षेमध्ये आउट ऑफ मार्क मिळतात, परंतु कधी कधी तोंडी परीक्षेमध्ये किंवा अंतर्गत मूल्यमापनामध्ये कमी मार्क मिळतात. तर इथं वीस पैकी वीस मार्क मिळाले पाहिजे. त्यामुळे आपण सर्व विषयांचं अंतर्गत मूल्यमापन नेमकं नेमकं कसं असणार आहे यावरती चर्चा करूयात. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्यावर वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात पहिला मुद्दा आहे भाषा विषयांकडे. मित्रांनो आपण जाऊयात, भाषा विषयांचं अंतर्गत मूल्यमापन नेमकं कसं असणार आहे. तर आपण जास्त डिटेलमध्ये नाही जाणार, परंतु महत्त्वाचे जे काही मुद्दे आहेत या मूल्यमापनाच्या अंतर्गत मूल्यमापनाच्या अनुषंगाने त्यावर आपण चर्चा करणार आहोत. बघा, भाषा विषय, समजा मराठी भाषा जर असेल तर भाषा विषयामध्ये तीन मुद्दे आहेत. मराठी असू द्या, इंग्लिश असू द्या, किंवा तुमचा मराठी, इंग्लिश किंवा हिंदी भाषा विषय जे आहे त्याच्यामध्ये मूल्यमापन कसं होतं, तर श्रवण कौशल्य म्हणजे तुमचं जे लिसनिंग स्किल असेल इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये श्रवण कौशल्य यावरती पाच मार्क असतात. म्हणजे श्रवण कौशल्य म्हणजे काय, एखादा परिच्छेद तुम्हाला ऐकायला ऐकायला ऐकवला जाईल, एखादा पॅसेज ऐकवला जाईल परिच्छेद, किंवा पाच वाक्य तुम्हाला सांगितली जातील, किंवा दहा शब्द तुम्हाला सांगितले जातील, ते शब्द ऐकायचे आहेत आणि ते ऐकून तुम्हाला लिहायचे आहेत. म्हणजे दहा वाक्य सांगितले शिक्षक तुम्हाला दहा वाक्य सांगतील तोंडी, एक दोन तीन चार पाच सहा दहा वाक्य तोंडी सांगतील, ते तुम्ही ऐकून लिहायचे. म्हणजे तुमचं श्रवण कौशल्य जे आहे ते चेक केलं जाणार, त्याला पाच मार्क आहे. म्हणजे तिथं पाच वाक्य असतील, दहा शब्द असतील, किंवा एखादी कविता असेल, किंवा एखादी ऑडिओ क्लिप असेल, ते ऐकून तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. तर एकदम सोपी ऍक्टिव्हिटी आहे, इथे तुम्हाला पाच पैकी पाच मार्क मिळतील. हे सगळे शब्द लिहित असताना, ही वाक्य लिहित असताना मित्रांनो लक्षात घ्यायचं, सुवाच्य अक्षर असलं पाहिजे, काना मात्रा उकार या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला समजून घेतल्या पाहिजे. मराठी विषय असेल तर, इंग्लिश विषय असेल तर स्पेलिंग वगैरे नीट आपल्याला समजून घेतल्या पाहिजेत. त्याच्यानंतर भाषण कौशल्य, भाषण कौशल्य म्हणजे तुम्ही बोलता कसं, बोलता कसं, तुमचं भाषण कौशल्य चेक केलं जाईल याच्यामध्ये. म्हणजे वाचन केलेल्या एका पुस्तकाविषयी तुम्हाला मराठीसारखा विषय असेल तर वाचन केलेल्या एखाद्या पुस्तकाविषयी स्वमत असेल, किंवा दिलेल्या विषयापैकी एका विषयावरती, म्हणजे तुम्ही जर एखादं पुस्तक वाचलं असेल तर त्याविषयी तुमचं मत व्यक्त करा, किंवा एखादा विषय दिले जातील तुम्हाला, काही विषय दिले जातील, माझी शाळा, मा माझा आवडता प्राणी असेल किंवा भ्रष्टाचार एक समस्या असेल, मोबाईलचे फायदे तोटे असेल, अशा प्रकारे कुठलेही विषय दिले जातील त्या विषयावरती तुम्हाला बोलायचं आहे, तुमचं मत व्यक्त करायचं आहे काही शब्दांमध्ये, किंवा आपल्याकडं पाठ्यपुस्तकामधील एखादा धडा असेल किंवा एखादी कविता असेल त्यावर तुम्ही तुमचं मत व्यक्त करा, त्यावर तुमचं स्वमत द्या, त्यावरती तुम्ही भाष्य करा. अशा प्रकारचे काही प्रश्न तुम्हाला मराठीमध्ये विचारले जाऊ शकतात किंवा इंग्रजीमध्ये पण तुम्हाला भाषण कौशल्यावर आधारित काही प्रश्न विचारले जातील, त्यांची उत्तरं किंवा काही विषय दिले जातील किंवा या विषयावरती तुम्ही बोला, अशा प्रकारचा प्रश्न असू शकतो. आणि गृहपाठाला दहा मार्क आहे. मित्रांनो लक्षात घ्या, मराठी असू द्या, हिंदी असू द्या, इंग्लिश असू द्या, गृहपाठाला दहा मार्क आहेत. हे दहा मार्क शाळेमधील शिक्षक जे काही गृहपाठ तुम्हाला देतील तो गृहपाठ चांगला व्यवस्थित करायचा आहे, तो गृहपाठ चांगल्या अक्षरामध्ये लिहून आणायचा आहे. तिथे तुम्हाला इथं दहा पैकी दहा मार्क मिळणार आहेत. मित्रांनो हे मार्क तर हातातलेच आहेत, म्हणजे इथं पाच पाच गुणांचे दोन गृहपाठ असतील तिथं तुम्हाला दहा मार्क मिळून जातील. तर भाषा विषयांचं मराठी, इंग्लिश आणि हिंदी या भाषा विषयांचं साधारणतः अशा प्रकारे अंतर्गत मूल्यमापन असणार आहे, ज्याच्यामध्ये श्रवण कौशल्य म्हणजे लिसनिंग स्किल, त्याचबरोबर भाषण कौशल्य जे आहे तुमचं जे स्पीकिंग असेल, भाषण कौशल्य असेल त्याच्यावरती आणि गृहपाठ जे आहे त्याच्यावर प्रश्न विचारले जातील. अशा प्रकारे तुमचं भाषा विषयाचं अंतर्गत मूल्यमापन असणार आहे. पुढचा जर मुद्दा बघितला तर आपण आता गणित विषयाचा विचार करा. गणित एक आणि गणित दोन यांचं कसं असतं, गणित एक आणि गणित दोनचे जे वीस मार्क आहेत ते कसे असणार बघा. याच्यामध्ये गृहपाठाला दहा मार्क आहेत तुम्हाला, म्हणजे गणित भाग एक पाच मार्क, गणित भाग दोन पाच मार्क, म्हणजे गणित भाग एकचा गृहपाठ दिला जाईल पाच मार्क हातातले आहेत, गणित भाग दोनचा गृहपाठ पाच मार्क हातातले मार्क आहेत. म्हणजे इथे तुम्हाला हे दहा पैकी दहा कसेही मिळाले पाहिजेत, कुठलाही एखादा शंभरा पोरगा जरी असला तरी इथं त्याला दहा पैकी दहा मार्क मिळाले पाहिजेत. हे मार्क हातातले आहेत. जो गृहपाठ देतील शिक्षक तो चांगल्या प्रकारे व्यवस्थित सुवाच्य अक्षरामध्ये लिहून त्यांच्यासमोर सादर करायचा आहे. त्याच्यामुळे हे दहा मार्क ज्याचे गेले त्याला तर आपण साष्टांग नमस्कार घातला पाहिजे त्या पोराला. त्यामुळे लक्षात घ्या, हे मार्क आपल्या हातामधले आहेत, हे अजिबात घालवायचे नाहीत गणिताच्या बाबतीत. त्याच्यानंतर बहुपर्यायी प्रश्न जे आहेत ते दहा गुणांसाठी, इथं पाच झालं दहा गुणांसाठी, म्हणजे गणित भाग एक पाच मार्क, गणित भाग दोन पाच मार्क. म्हणजे तुमची शाळेमध्ये एक परीक्षा घेतली जाईल किंवा एखादं प्रॅक्टिकल असेल गणिताचं, पण शक्यतो जास्तीत जास्त ठिकाणी बहुपर्यायी प्रश्न, म्हणजे गणित भाग एकचे वीस प्रश्न दिले जातील बहुपर्यायी, म्हणजे एक प्रश्न बघा गणित भाग एकची वीस मार्काची परीक्षा घेतली जाईल, साधारणतः वीस प्रश्न दिले जातील आणि गणित भाग दोनचे वीस प्रश्न दिले जातील, अशी एकूण चाळीस गुणांची परीक्षा होईल तुमची. आणि ते बहुपर्यायी प्रश्न, एक प्रश्न आणि त्याचे चार ऑप्शन्स असतील. ओके, एक प्रश्न त्याचे चार ऑप्शन, आणि ह्या चाळीस पैकी मग तुम्हाला कन्व्हर्ट केलं जाईल दहा मध्ये. चाळीस पैकी एखाद्याला चाळीस पडले असेल तर इथं दहा पैकी दहा, चाळीस पैकी एखाद्याला जर का वीस पडले असेल तर दहा पैकी पाच. त्याच्यामुळे ही बहुपर्यायी प्रश्न जे आहेत त्याची चाचणी तुमच्या शाळेमध्ये घेतली जाईल, तिथे तुम्हाला दहा मार्क आहेत. आणि हे मार्क पण हातातलेच असू शकतात, कारण तुमची बहुपर्यायी प्रश्न म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न, एक प्रश्न तीन ऑप चार ऑप्शन्स असणार, त्यापैकी एक योग्य उत्तर लिहायचं आहे. व्यवस्थित साधे साधे सोपे सोपे प्रश्न असतात, त्याच्यामुळे हे जे प्रश्न आहेत खूप चांगल्या प्रकारे यांची तयारी करून व्यवस्थित या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहिता आली पाहिजेत. याच्यासाठी एक लक्षात घ्या, तुमच्या पुस्तकामध्ये जे काही बहु स्वाध्याय आहेत म्हणजे संकीर्ण प्रश्नसंग्रह आहेत, त्या संकीर्ण प्रश्नसंग्रहामध्ये जे काही तुम्हाला बहुपर्यायी प्रश्न दिले जातात ते बहुपर्यायी प्रश्न आहेत, त्यांचा अभ्यास तुम्हाला नीट करावा लागेल. ओके, पुढचा मुद्दा या ठिकाणी आपण समजून घेऊयात. गणित भाग एक आणि दोन झालं की त्याच्यानंतर विज्ञान भाग एक आणि दोन याचा अंतर्गत मूल्यमापन बघा कसं होणार आहे. त्याच्यामध्ये प्रात्यक्षिक वही आणि प्रकल्प जे आहेत त्याला एकूण तुम्हाला चार आणि चार आठ मार्क असतात. म्हणजे प्रात्यक्षिक तुमची जी प्रॅक्टिकलची जी वही असते मित्रांनो ती वही नीट व्यवस्थित ठेवा, त्या प्रॅक्टिकलच्या वहीलाच तुम्हाला मार्क साधारणतः चार आहेत आणि त्याचबरोबर प्रकल्प वगैरे एखादा प्रोजेक्ट दिला जाऊ शकतो त्याला चार मार्क, असे आठ मार्क जे आहेत ते तुमचे इथे आहेत आणि हे मार्क पण हातातले आहेत आठ गुण. ओके, आणि त्याच्यानंतर तुमची जी प्रात्यक्षिक वही आहे विज्ञान भाग एकच्या वहीला सहा मार्क, विज्ञान भाग दोनच्या वहीला सहा मार्क, असे सहा आणि सहा बारा मार्क, बारा आणि आठ झाले तुमचे वीस मार्क. प्रात्यक्षिक जे तुम्ही प्रॅक्टिकल कराल आणि त्या प्रॅक्टिकलची पण विभागणी दिलेली आहे, तर ती प्रॅक्टिकलची जी विभागणी त्याच्यावरती मी बोलत नाही, परंतु प्रॅक्टिकलला पण तुम्हाला साधारणतः सहा मार्क आहेत आणि इथे तुम्हाला सहा पैकी सहा मार्क पडू शकतात. आता यानंतर आपण वळूयात इतिहास आणि राज्यशास्त्र जो विषय आहे त्याचं अंतर्गत मूल्यमापन कसं असणार आहे. बघा इतिहास आणि राज्यशास्त्र याच्यात कसं दिलंय बघा, इतिहास आणि राज्यशास्त्राचा खूप सोपा विषय आहे की ज्याच्यामध्ये गृहपाठ पाच मार्क. बघा इतिहास आणि राज्यशास्त्र दहा मार्काचं अंतर्गत मूल्यमापन आणि भूगोलाचं दहा मार्क. आपण इतिहासाचे आणि राज्यशास्त्राचा जर विचार केला तर इतिहास आणि राज्यशास्त्राचा गृहपाठ तुम्हाला पाच गुणांना आहे, म्हणजे गृहपाठ दिला जाईल पाच मार्कांसाठी शाळेमध्ये गृहपाठ दिला जाईल. आणि दुसरी गोष्ट बहुपर्यायी चाचणी प्रश्न, म्हणजे काही एक प्रश्न त्याचे चार ऑप्शन असतात, बहुपर्यायी चाचणी प्रश्न जे आहेत तर त्या संदर्भात आपल्याला काही प्रश्न दिले जातील. बहुपर्यायी प्रश्न जसं गणितामध्ये मी तुम्हाला सांगितलं तशी इथं बहुपर्यायी प्रश्न दिले जातील तुम्हाला आणि त्या बहुपर्यायी प्रश्न प्रश्नांवर आधारित तुमची ती परीक्षा होईल, ते तुम्हाला मार्क म्हणजे हे हातातले मार्क आहेत. ओके, तर अशा प्रकारे तुमचं इतिहास आणि राज्यशास्त्राचं तुमचं अंतर्गत मूल्यमापन होणार आहे. आणि शेवटचा जो मुद्दा आहे भूगोल आणि अर्थशास्त्र, सॉरी भूगोलाचे फक्त अर्थशास्त्राने आपल्याला भूगोलाचं मूल्यमापन कसं आहे, भूगोलामध्ये गृहपाठ जे आहेत ना त्याला पाच गुण आहेत, म्हणजे गृहपाठ जसं इतिहासाच्या गृहपाठाला पाच मार्क तसं भूगोलाच्या गृहपाठाला सुद्धा आपल्याला पाच मार्क आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला पाच मार्क कशासाठी आहे, नकाशावर आधारित एखादी कृती तुम्हाला दिली जाईल किंवा आकृत्या काढायला सांगितल्या जातील किंवा आलेख काढण्यासाठी तुम्हाला प्रश्न विचारला जाईल, अशा प्रकारे याला पाच मार्क आहे. नकाशावर आधारित कृती असेल किंवा आलेख वगैरे तुम्हाला ते रेषा आलेख वगैरे किंवा इतर आलेखाचे जे प्रकार आहेत तिथं तुम्हाला मार्क पाच मार्क असतील. तर अशा प्रकारे हे भूगोलाचं अंतर्गत मूल्यमापन असणार आहे आणि अशा प्रकारे एकंदरीत हे सर्व विषयांचं अंतर्गत मूल्यमापन असणार आहे. तर मित्रांनो हे अंतर्गत मूल्यमापन खूप महत्त्वाचं आहे, तर प्लीज मित्रांनो ही व्हिडिओ फक्त तुम्ही एकटे बघू नका, तुमच्या मित्रांना शेअर करा, तुमच्या शाळेतल्या ग्रुपला शेअर करा, तुमच्या क्लासेसच्या ग्रुपला शेअर करा, स्टेटसला ठेवा, कारण ही व्हिडिओ सर्व मुलांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. कारण ह्या व्हिडिओमुळे बऱ्याच मुलांना वीस पैकी वीस मार्क मिळू शकतात. एक गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या, हे जे वीस मार्क आहेत हे शिक्षकांच्या हातात असतात, त्यामुळे शिक्षकांनी जे काही गृहपाठ तुम्हाला दिलेले आहेत ते गृहपाठ व्यवस्थित चांगल्या प्रकारे करा, कारण कुठलाही शिक्षक तुमचं नुकसान नाही करणार. पण तुम्ही जर गृहपाठ पूर्ण नसेल केले, तुमच्या विज्ञानच्या प्रात्यक्षिक वह्या जर पूर्ण नसतील तर शिक्षक मार्क तसे तरी कसे देणार तुम्हाला. त्यामुळे तुमच्या हातातले जे मार्क आहेत ते मार्क घालवायचे नाहीयेत. सर्व प्रॅक्टिकलच्या वह्या, सर्व गृहपाठ व्यवस्थित पूर्ण करून शिक्षकांना द्यायचं आहे. कारण अंतर्गत मूल्यमापन जरी वीस मार्काचं असलं तर त्या वीस पैकी दहा मार्क तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक विषयामध्ये दहा मार्क गृहपाठालाच आहेत. त्याच्यामुळे अंतर्गत मूल्यमापनामध्ये वीस पैकी हे दहा मार्क तर प्रत्येकाच्या हातात आहेत, प्रत्येक विषयाचे गृहपाठाचेच आहेत. आणि उरलेले जे दहा मार्क आहेत ते बाकी तर तुमची ओरल असेल किंवा गणितामध्ये बहुपर्यायी प्रश्न असतील, इतिहास भूगोलमध्ये पण बहुपर्यायी प्रश्न असतील, विज्ञानमध्ये प्रॅक्टिकल असेल, यांना बाकीचे दहा दहा मार्क, दहा दहा बारा बारा मार्क आहेत, त्यामुळे हातातले मार्क आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. नवीन असेल आपल्या यूट्यूब चॅनलवर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला, आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे मित्रांनो, व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप लगेच जॉईन करा, कारण त्या ग्रुपवरती खूप महत्त्वाच्या वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. बाय मित्रांनो, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या असेल तर तुम्ही गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करायचं आहे. क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केल्यानंतर इथे पहिली जी लिंक आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ची, इथे तुम्ही क्लिक करू शकता किंवा दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका दिसते, पण इथं आपण क्लिक करूयात या लिंकवरती, आपल्या वेबसाईटवरती जाऊ आणि वेबसाईटवरती गेल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस येईल. मोबाईलवरती थोडंसं वेगळं दिसेल आणि इथे आल्यानंतर इथे बघा अबाउट अस आहे, नोट्स आहे. तर नोट्सवर जर क्लिक केलं तर I am P notes, घटक चाचणी प्रश्नपत्रिका आणि जुन्या प्रश्नपत्रिका. तर आपण जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर इथे आपल्याला या ठिकाणी बघा खाली जर स्क्रोल करत आलं तर सध्या इथं तुम्हाला मार्च दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिका दिसतात मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियमच्या, आणि त्यानंतर खाली दोन हजार तेवीसच्या आणि हळूहळू इतरही बऱ्याचशा प्रश्नपत्रिका इथे अपडेट होणार आहेत. त्यामुळं अशा प्रकारे तुम्ही इथे जाऊन ह्या सगळ्या P D F file download करू शकता. जर तुम्हाला मराठीची हवी असेल, मराठीवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी मराठीची पी डी एफ फाईल बघा तुम्हाला इथं दिसेल. ही पी डी एफ फाईल तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे बोर्डाच्या जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर आत्ताच गुगलवरती जा आणि टाईप करा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी.